महाराष्ट्रमध्ये तुमचे मी सोमनाथ केमनर सहर्ष स्वागत करतो. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आता चांगली प्रचाराला रंगत आलेली आहे आणि प्रभाग क्रमांक अकरामधून शेख शहबाज हे अपक्ष उमेदवार म्हणून अंगठी या चिन्हावरती ते निवडणूक लढवत आहे आणि आपण पाहू शकतो त्यांच्या मागे एवढा तरुणांचा उत्साह आणि तरुणांचा जर उत्साह असला तर कोणती गोष्ट अ, होण्यासाठी काही वेळ लागत नाही. आपण त्यांचे इंट्रोडक्शन करून द्यावा का ते त्यांचं व्हिजन काय आहे आणि का म्हणून ते निवडणूक लढवत आहे. तर चला तर मग आपण सुरुवात करतो. तुमचं नाव सांगा.
माझं नाव शेख शहबाज गफ्फार उर्फ शहबाज अली शेख. मी प्रभाग क्रमांक अकरामधून अपक्ष म्हणून उमेदवार करतोय. माझा चिन्ह अंगठी, अनुक्रमांक चार. मी मी युवकांसाठी खास लढणार आहे. अजून माझे ज्येष्ठ गल्लीतले नागरिक लोकांची समस्येसाठी मी फॉर्म भरतोय, यावर फॉर्म भरलेले आहे आणि मी लढणार.
हां. आ- अपक्षांचे एवढे अर्ज आलेले आहे की त्यांचं सरकार देखील स्थापन होऊ शकतं. एवढे अर्ज या
बाकी.
या हा या अर्ज एवढे अर्ज आलेले आहे तर अ, एवढी अ, शेख सर, अपक्षांचे एवढे अर्ज आलेले आहे की त्यांचं सरकार स्थापन होऊ शकतं अशी पण परिस्थिती आहे. कारण चाळीस ते पन्नास अ, अर्ज आलेले आहेत तर आणि सगळे अ, चांगल्या प्रकारचं अ, त्यांचं नशीब आजोबा पाहतात. तुमचं याच्यावरती काय म्हणणं आहे?
आमचं याच्यावर म्हणणं आहे की ही जे नगरपालिकाची दोन हजार पंचवीसची निवडणूक आहे, आपण सगळे पाहत आहे की सर्व प्रभागात अपक्ष उमेदवार जास्त आलेले.
हं.
आपण जसं विचारलं, आमचं पण अपक्ष उमेदवारी अर्ज आहे, आमची निशाणी आहे अंगठी आणि अनुक्रमांक चार आहे. तर या परिस्थितीत अशी पण येऊ शकते निवडून गेल्यानंतर की अपक्षां अपक्षांची वेगळी सरकार, वेगळं एक जन बनू शकतो आणि खूप चांगलं हे अपक्ष जे पण मॉब हे लॉबी बनतील, खूप चांगलं हे नगरपालिकेत काम करू शकतात.
हं.
आणि आमचे जे उमेदवार आहे शेख शहबाज गफ्फार उर्फ शहबाज अली, प्रभाग क्रमांक अकरा ब मधून हे अपक्ष उमेदवारी करत आहे.
हं.
यांना पण खूप खूप लोकांचा प्रेशर आला किंवा आमिष दाखवण्यात आले, पर याला बळी न पडता ते ठामपणे या निवडणुकीत उभे आहे.
हं. हं.
आणि आपण जसं पाहत आहात की आमच्या मागे युवाचा एक युवकांची एक सेना तयार झालेली आहे आणि आता सगळे युवा असंच म्हणत आहे की युवा गरजणार, युवा गाजणार, युवा लढणार आणि युवाच जिंकणार. या या निवडणुकीत सगळ्या युवांनी हे ठरवलेलं आहे की हे सगळ्या युवकांनीच ही निवडणुकी हातात घेतलेली आहे. आणि आपण बघत आहे युवकांचंच आता पुढचे जे आहे युवकांचंच याच्यामध्ये समाजामध्ये वेळ आलेला आहे किंवा हे राजकारणमध्ये युवाच चालणार आहे. तरी आम्ही सगळं प्र प्रभाग क्रमांक अकराचे सर्व आमची आई बहीण, आमचे ज्येष्ठ जे नागरिक आहे, युवा आहे, यांना एक कळकळीची विनंती करतो की आमचे जे उमेदवार आहे शेख शहबाज अली, हे युवा नेतृत्व आहे, एक नवा चेहरा आहे. तर यावेळीस त्यांनी बदल घडवला पाहिजे आणि हा असा एक एकमेव उमेदवार आहे जे कोणाचाही बळी न पडता ठामपणे उभा आहे. तरी आपण बघत आहे गली गली की यही पुकार, शहबाज अली
मी खूप इवन पंचवीस तीस पंचवीस ते तीस जे उमेदवार आहे ते आपण अ, नगरसेवकसाठी उभे आहेत, काही नगराध्यक्षपदासाठी त्यांच्या मी मुलाखती घेतलेल्या आहे. तर मी सगळे वाट फिरलो देखील, पण असा उत्साह मी पहिल्यांदा पाहतोय. आणि याचं काय कारण असू शकतं की एवढे तरुण अ, शेख साहेबांना सपोर्ट करताय, त्यांचं असं काय विजन आहे तरुण मुलांसाठी? काय ते नगरसेवक म्हणून निवडून गेल्यानंतर ते काही तुमचे मुख्य काही का विजन असेल, काही कार्य कार्य करण्याचं तुमचं काही टार्गेट असेल किंवा?
तर आपण आमचं विजन पाहिलं की आम्ही पॉम्पलेट छापलेले आहे आणि आमच्या विजनचा भर याच्यात आहे की युवा, आज आपण बघत आहे युवा बेरोजगार आहे, युवाला संधी नाही, युवा सुशिक्षित असून पण त्यांना रोजगार नाही. पुढे पण गेलं तर युवा मोबाईलमध्ये व्यस्त आहे. तर आमचं विजनच असं आहे की युवासाठी आम्ही काम करणार आणि जे ज्येष्ठ गोरगरीब आहे, जे सरकारचे जे योजना असतात त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही, तर आम्ही एक सुशिक्षित सुशिक्षित उमेदवार आपल्याबरोबर आपल्यासाठी दिलेला आहे. जे योजना असतील युवकांच्यासाठी, जे योजना असतील किंवा जे पेशंट असतील त्यांच्यासाठी जे योजना असतील ते पूर्णपणे त्यांचा लाभ कसा मिळवता येईल याचं पूर्ण ज्ञान आमच्या उमेदवाराला आहे. आणि पद नसतानाही यांनी खूप लोकांचे काम करून दिलेले आहे. तरी लोक त्यांच्या जे काम, त्यांची पोच पावती आहे ते या निवडणुकीत आमचे उमेदवार शेख शहबाज अलीला जरूर देणार, हा आमचा ठाम विश्वास आहे.
अ, तुम्ही अ, तुम्ही ज्या तुम्ही पाहताय की काही जे प्रभाग आहेत त्यांचा जरा दोन्हीमध्ये तुलना केली, काही प्रभागामध्ये विकास डेव्हलपमेंट चांगली झालेली आहे. इवन जे प्रायमरी गोष्टी असतात, गटार असू द्या किंवा त्या ठिकाणी अ, सार्वजनिक शौचालय असू द्या किंवा लाईटी सगळे व्यवस्था, पण काही असे गटार आहे, सॉरी सॉरी काही प्रभाग असे आहेत की त्या ठिकाणी अ, अजून पण अ, झोपडपट्टी आहे. मग हा एवढा डिफरन्स कसं काय?
हा डिफरन्स असं आहे की मागचे जे पण उमेदवार होते, जे पण हे होते, लोकप्रतिनिधी होते, त्यांनी लक्ष घालवलं नाही. खूप काम असे आहे की मंजूर झालेले, पण ते वर्ष वर्ष उडालून गेलेले आहे, तरी पण ते रखडलेलेच आहे. आज आमच्या आम्ही जिथं राहतात तिथं पण एक रस्त्याचं काम होतं जिथं आम्हाला खूप त्रास झालेला आहे, त्याचं पण काय काम आत्ता मार्गी लागलेलं आहे. तर असे कुठं कुठं खूप तुम्हाला डेव्हलपमेंट दिसणार आणि काही प्रभाग असे जिथपर्यंत कामच झालेले नाही. तुम्ही जात रात्री गेले तिथं अंधार पडेल असेल, रस्ते व्यवस्थित नसेल आणि खूप आजारीची सास तिथं पसरलेली असेल, कच कचऱ्याचं साम्राज्य तिथं दिसेल. तर आमचे जे उमेदवार आहे हे, हे मूलभूत जे प्रश्न आहे ते सगळं सोडवण्याचं त्यांचं ध्येय आहे आणि ते जरूर सोडवणार हे आम्हाला खात्री आहे.
आम्ही प्रभाग क्रमांक अकराचे सर्व अ, वोटरना हे आवाहन करू इच्छितो की आमचे जे उमेदवार आहे शेख शहबाज अली गफ शेख शहबाज गफ्फार उर्फ शेख शहबाज अली यांची निशाणी आहे अंगुठी आणि अनुक्रमांक चार आहे. प्रभाग क्रमांक अ ब मधून हे अपक्ष उमेदवार आहे. तर मी तर तरी सर्व नागरिकांना आमची कळकळीची विनंती आहे की अंगुठी या चिन्हासमोरचा बटन दाबून शहबाज अली यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. गली गली की यही पुकार, सभी के दिलों पे छाना है, सभी के दिलों पे छाना है. शहबाज अली तुम आगे बढ़ो, युवा गाजणार, युवा गरजणार, युवा लढणार आणि युवा जिंकणार.
संविधान.
आम्ही सर्व प्रतिकार न्यूज यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि आमच्या जे निवडणुकाचा प्रचार करण्याची संधी दिली, तर आम्ही यांचे खूप आभारी आहोत.